शस्त्रक्रिया, डोळ्याची शस्त्रक्रिया, श्रावण योजना असेल, त्या विधवा महिलांच्या बाबतीतल्या महात्मा योजना असेल, ह्या योजना, त्याचबरोबर शेतकऱ्याच्या काय योजना त्या कार्यालयात दादा माहिती दिली जाईल. असा एक व्यक्ती नेमून येथील सर्वसामान्य जनता, कारण आपल्याकडे आता कुणीही पुढारी राहिलेलं नाही, सर्वसामान्य माणसं आहे आणि त्या माणसांची बाकीची काय मागणी नाही, माफक मागणी आहे की त्यांना इकडे तिकडे जाऊन तहसीलची कामं काय असतील, पंचायत समितीची काय कामं असतील, ती एका ठिकाणाहून त्यांची मार्गी लागली जातील. त्या पद्धतीचा एक माणूस इथं आपण नेमण्यात यावा, जेणेकरून सर्वसामान्य माणसांचं काम दुसरीकडे कुठं नाही. दादा, आपल्याकडे आता काय मोठी पुढारी किंवा कॉन्ट्रॅक्ट लॉबी नाही, ह्या लोकांचं काम मार्गी लागणं फार गरजेचं आहे. आज बघत आहे की आपण ज्येष्ठ नागरिकांच्या गुडघ्याचे प्रॉब्लेम असतील, डोळ्याचे प्रॉब्लेम असतील, त्यांना कुठंच काय कळना की कुणाकडे जावं, काय करावं, त्यांना चालता येत नाही. ह्या गोष्टी ज्या आहेत दादा प्रकर्षाने जाणवत असल्यामुळे मी वेळोवेळी ह्याचं तुम्हाला सांगत आहे. आज पाण्याच्या बाबतीत जर परिस्थिती म्हटलं तर ते म्हणत आहे की बाबा जर समजा मतदान दिलं नाही तर पाणी येणार नाही. तर मला त्यांना एकच विनंती करायची आहे की बाबांनो, तुमच्याकडे सत्ता आहे, वर पण सत्ता आहे, इथं पण सत्ता आहे, तरी तुम्ही पाणी आणू शकला नाही आणि आता आम्हाला म्हणता की निवडून द्या आणि आम्ही तुम्हाला पाणी देऊ. कशावरून तुम्ही पाणी पाण्याचं राजकारण करू नका. भविष्यात हे असं सुद्धा म्हणू शकताल की तुमच्या शेतीवर आम्ही पाऊस पडू देणार नाही. त्यांचं काय सांगता येत नाही. भूलथापा देऊन देऊन ही लोक जनता आज आपल्याबरोबर सर्वसामान्य जनता येत असताना जे काय बडे जे लोक आहेत त्यांना ईडीची, सीबीआयची भीती दाखवून त्यांच्यावर टॉर्चर करून आपल्याकडनं लोक तिकडे घेतले जात आहेत. दादा, आज महिना सव्वा महिना झाला सर्वसामान्य कार्यकर्ता प्रत्येक घरात पोचत आहे. ऊन ताण कुठलीही गोष्ट न पर्वा करता सर्वसामान्य माणसाने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आपण पाहत आहात, पुढचा व्हिडिओ आला होता, तुम्ही सर्वांनी पाहिला असेल की त्या व्हिडिओमध्ये आता त्या महिला आक्रोश करत होत्या आपल्या इंदापूरमध्ये. सोशल मीडियावरती व्हायरल ती क्लिप झालेली होती. तरी दादा मी जास्त काय बोलणार नाही. येत्या सात तारखेला आपल्या तुताऱ्यावरचा माणूस हे सुप्रियाताईंचं एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नितीन शिंदे. तसेच बहुजन ब्रिगेड महासंघ तनू.